श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते एकवीस नोव्हेंबरला गुरुवारी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग गुरुपुष्यामृत योग हा आपल्या संस्कृतीमध्ये सर्वात शुभयोग म्हणून ओळखला जातो या दिवशी आपण इष्टदेवाचे नामस्मरण करून आध्यात्मिक रीतीरिवाज पार पाडत असतो त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत मुहूर्तावरती केलेली कामे ही कधीही निष्फळ होत नाहीत या दिवशी आपण सोने खरेदी केले तर त्यामध्ये वाढच होत असते हे सोने मोडण्याची कधीही वेळ येत नाही असा सुद्धा समज आहे पुष्य योग हा गुरुवारी आला तर तो अमृत योग असतो आणि पुष्य नक्षत्र हे जेव्हा गुरुवारी येते तर तेव्हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो बनत असतो तर असा हा गुरुपुष्यामृत योग गुरुवारी एकवीस नोव्हेंबरला तयार होत आहे तर या दिवशी आपल्याला तुळशी मातेला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत त्याचप्रमाणे तुळशीजवळ आपल्याला एक दिवासुद्धा लावायचा आहे तसेच कोणत्या वस्तू या तुळशीजवळ चुकूनही ठेवू नयेत अन्यथा आपण जी काही सेवा करणार आहोत तर याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळणार नाही याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करणे अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा पौराणिक मान्यतेनुसार तुळस जी आहे तर ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे त्याशिवाय श्रीहरींची पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही कारण तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णू आणि श्रीकृष्ण यांची पूजा अपूर्ण मानली जाते त्याचप्रमाणे तुळस जी आहे तर ती कधीही शिळी मानली जात नाही तुळशीचे रोप आपण अंगणामध्ये लावले आणि त्याची जर देखभाल केली तर माणसाच्या मागील जन्मातील सर्व पापे जी आहेत तर ती नष्ट होतात त्याचप्रमाणे आपण तुळशीची जर दररोज पूजा केली तर घरामध्ये सुखसमृद्धी येत असते ज्या घरामध्ये तुळशीची रोज पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी पाणी भरते असे सुद्धा म्हटले जाते परंतु माता लक्ष्मी जी आहे तर ती अतिशय चंचल आहे ती एका जागी कधीही स्थिर नसते आणि म्हणूनच आपल्याला कधीकधी आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या पैशासंबंधीच्या अडचणी दिसून येत असतात तुळस जी आहे तर तिला हरिप्रिया म्हणूनसुद्धा ओळखलं जातं कारण विष्णूंना ती अतिशय प्रिय आहे त्याचप्रमाणे तुळशीची मंजिरी जी आहे तर ती सर्व देवांची प्रतिनिधी मानली जाते आता या दिवशी तुळशीला आपल्याला कोणती वस्तू अर्पण करायची आहे तर दोन वस्तू आहेत ज्या आपल्याला तुळशीला अर्पण करायच्या आहेत आपण सकाळी उठल्यानंतर आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि आपण देवपूजा करण्या अगोदर तुळशीची पूजा करू शकतो किंवा देवपूजा झाल्यानंतर तुळशीची पूजा केली तरी सुद्धा चालते आता तुळशीची आपण बघा पूजा करतो तुळशीला आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि जल अर्पण केल्यानंतर आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर तुळशीची आपल्याला पूजा करायची आहे त्याचप्रमाणे तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये सुद्धा आवरजून आपल्याला माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न व्हावी म्हणून काही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत आता तुळशीला जेव्हा आपण जल अर्पण करतो त्यानंतर काय करायचं आहे तर दूध घ्यायचं आहे अगदी तुम्ही चमच्याभर दूध घेतलं तरी चालेल आणि तुम्हाला जर शक्य झाले तर तुम्ही वाटीवर दूध जे आहे तर ते घेऊ शकता आता जर चांदीची वाटी आपल्या घरामध्ये असेल तर या चांदीच्या वाटीतून आपल्याला हे दूध जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि कच्चेच दूध आपल्याला वापरायचं आहे तापवलेलं दूध जे आहे तर ते अजिबात वापरायचं नाही तर चांदीच्या वाटीतून कच्चे दूध घ्यायचे आहे चांदीची वाटी नसेल तर स्टीलच्या वाटीमध्ये घ्यायचं आहे वाटीभर दूध घेणे शक्य नसेल तर अगदी चमच्याभर दूध घेतलं तरीसुद्धा चालेल आणि यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद जी आहे तर ती मिक्स करायची आहे आणि आपल्याला हे दूध आणि हळद तुळशी मातेला अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही सेपरेट सेपरेट सुद्धा अर्पण करू शकता म्हणजे अगोदर आपल्याला कच्चे दूध अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर चिमूटभर हळद जी आहे तर ती तुळशी मातेच्या मुळाशी आपल्याला अर्पण करायची आहे हळद अर्पण केल्यामुळे लक्ष्मी आणि विष्णूचा आपल्याला आशीर्वाद मिळतो ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होतात हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करते त्याचप्रमाणे हळद जी आहे तर ती नकारात्मकता सुद्धा नष्ट करत असते हळदीला सोन्या एवढे महत्व आहे त्यामुळे आपल्याला हळद जी आहे तर ती अर्पण करायची आहे काही कारणाने जरी तुम्हाला दूध अर्पण करणे शक्य झाले नाही तरी चिमूटभर हळद जी आहे तर ती आपण नक्की अर्पण करायची आहे यानंतर तुळशीला अक्षता अर्पण करायची आहेत फुले अर्पण करायचे आहेत धूप अगरबत्तीने आपल्याला ओवाळायचं आहे तसेच तुळशीजवळ आपण जो दिवा लावणार आहोत तर या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत आता हा दिवा जो आहे तर तो तुम्ही सकाळी लावू शकता संध्याकाळी लावू शकता आता या वस्तू ज्या टाकायच्या आहेत तर त्या मात्र आपल्याला संध्याकाळच्या वेळेला टाकायच्या आहेत काय करायचं आहे एक तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे दिवा लावण्या अगोदर एक प्लेट घ्यायची आहे त्या प्लेटमध्ये आपल्याला तांदळाचं स्वस्तिक चिन्ह तयार करायचं आहे किंवा त्या प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत कुंकवाचं स्वस्तिक काढून त्यावरती तांदूळ ठेवा किंवा डायरेक्ट त्या तांदळाचं स्वस्तिक चिन्ह तयार करायचं आहे त्यावरती बरोबर मध्यभागी आपल्याला दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे गाईचं जर आपण तूप वापरलं तर अतिशय उत्तम परंतु जर आपण म्हशीच्या तुपाचा वापर केला त्यामध्ये चिमूटभर हळद जी आहे तर ती आपल्याला टाकायची आहे आणि तुपाचाच दिवा आपल्याला लावायचा आहे कारण तुपाचा दिवा जो आहे तर तो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आता काही कारणाने तुपाचा दिवा लावणे शक्यच नसेल तर आपण तेलाचा दिवासुद्धा लावू शकतो यानंतर आपल्याला काय करायचं आहे एक लवंग घ्यायची आहे एक वेलची घ्यायची आहे आणि एक पिवळी कवडी घ्यायची आहे आता ह्या सर्व वस्तू दिवा प्रज्वलित करण्या अगोदर आपल्याला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत या सर्व वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत महालक्ष्मी अष्टगम आपल्याला सोळा वेळेला म्हणायचं आहे सोळा वेळेला शक्य नसेल तर एक वेळेला म्हणायचं आहे एकशे आठ वेळेला माता लक्ष्मीचा जो मंत्र येतो तो, तो म्हणायचा आहे आणि एकशे आठ वेळेला आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा हा मंत्र म्हणायचा आहे आणि या वस्तू आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत म्हणजे तूप असेल तर तुपामध्ये तेल असेल तर तेलामध्ये टाकायचे आहेत यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे वातीची जी दिशा आहे तर ती उत्तर दिशेला करायची आहे उत्तर दिशा जी आहे तर ती कुबेर देवांची दिशा आहे आणि कुबेर देव जे आहेत तर ते धनाची देवता आहेत ज्याप्रमाणे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला गरजेचा आहे त्याचप्रमाणे कुबेर देवांची सुद्धा कृपा प्राप्त व्हावी म्हणून वातीची दिशा उत्तर दिशेला करायची आहे तर अशा प्रकारे दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षता आणि फूल आपल्याला अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या घरातील पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना सुद्धा करायची आहे आता तुळशीजवळ आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या मात्र चुकूनही ठेवायच्या नाहीत कारण तुळशीची पूजा करताना आपल्याला काही नियमांचं पालन करणेसुद्धा गरजेचं आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आंघोळ न करता आपल्याला तुळशीला स्पर्श हा कधीही करायचा नाही त्याचप्रमाणे मांसाहार केल्यानंतर आणि सूर्यास्तानंतर म्हणजे दिवस मावल्यावर तुळशीला स्पर्श करू नये तुळशीचे सुकलेले झाड हे कधीही आपल्या घरी ठेवायचे नाही यामुळे दुर्भाग्य येते त्याचप्रमाणे तुळशीचे झाड हे दक्षिण पूर्व दिशेला कधीही ठेवू नये कारण ती अग्नीची दिशा आहे तसेच तुळशीसोबत इतर झाडे नसावीत म्हणजे तुळशीमध्ये एखादं झाड जर उगवलं तर ते आपल्याला लगेच उपटण टाकायचं आहे तुळशीजवळ जर केळीचं झाड असेल तर चालेल परंतु तुळशी वृंदावन जे आहे किंवा तुळशीची कि कुंडी आहे त्यामध्ये कोणतंही झाड नसावं त्याचप्रमाणे शिवलिंग जे आहे तर ते चुकूनही तुळशीमध्ये ठेवू नये तसेच तुळशीजवळ पाण्याने भरलेले भांडे जे आहे तर ते सुद्धा जास्त वेळ ठेवू नये दिवा जो आहे तर तो जेव्हा विजेल तेव्हा आपल्याला तो लगेच उचलायचा आहे विजलेला दिवा तुळशीजवळ ठेवणे हे सुद्धा अशुभ मानले जाते तुळशीजवळ चप्पल बूट झाडू या वस्तू ठेवू नये त्याचप्रमाणे तुळशीजवळ आपल्याला अपशब्द बोलायचे नाहीत कोणाचाही अपमान करायचा नाही तुळशीजवळ आपल्याला कलह किरकिर -किर, तर या गोष्टी करायच्या नाहीत तुळशीजवळ कोणताही केर कचरा अस्वच्छता घाण ही कधीही नसावी तर तुळशीजवळची जागा जी आहे तर ती नेहमी आपल्याला स्वच्छ ठेवायची आहे तुळशीला जाळे जळमटे जे आहेत तर ते आपल्याला लागू द्यायचे नाहीत तर अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही तुळशी मातेजवळ ठेवायच्या नाहीत नाहीतर तुळशी माता जी आहे तर ती नाराज होत असते दिव्यामध्ये आपण ज्या वस्तू टाकलेल्या आहेत त्याचे पुन्हा काय करावे तर कवडी जी आहे तर ती स्वच्छ करून आपल्याला घरामध्ये ठेवायची आहे त्याचप्रमाणे लवंग आणि वेलची ज्या आहेत तर ते आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत